भाऊ, उद्या शिंदे साहेब आले तर काय तयारी आहे?
का नाही, आता हेलिकॉप्टरचे जे स्थळ आहे त्या स्थळाचे पाणी बघायला मी आलेलो आहे. आणि आता इथून मी साहेबांची जी सभा आहे नगर परिषदेच्या समोर, तिथं आता स्टेज मंडपची तयारी चालू आहे, तिथली सगळी तयारी पाहणार. आणि आदरणीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व या राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री हे मी आमदार झाल्यानंतर मोहोळ शहरात प्रथम येत आहेत निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं. त्यामुळे माझ्या मतदारसंघामध्ये शिंदेसाहेब येत असल्यामुळं मी एक आमदार या नात्यानं त्यांच्या स्वागताची जय्यत तयारी करतोय.
भाऊ, आता शिंदे साहेबांवर कोणकोणते मंत्री येणार आहेत?
नाही, ते काय मला अजून माहिती नाही. आज दौरा जो आला आहे तो शिंदे साहेबांचा दौरा आलेला आहे. आता शिंदेसाहेब येणार म्हणल्यानंतर कोण कोण येणार त्याबद्दलची काही कल्पना नाही.
पण भाऊ, तुम्हाला या दौऱ्यावरून टीका देखील तुमच्यावर होऊ शकते किंवा विरोधक करताना दिसत आहेत. तुतारीचे आमदार हे सेनेच्या कार्यक्रमाला किंवा मंत्र्याच्या स्वागताला उपस्थित अशी देखील टीका होऊ शकते.
नाही, हे पहा, गेल्या 30 वर्षामध्ये जर आपण 1990 ते 2024 या विधानसभेच्या निवडणुकीच्या मध्ये जी फाईट झाली ती फाईट अशी झाली की राष्ट्रवादी वर्सेस shivsena, आणि नेहमी शिवसेनेच्या उमेदवाराचा 10 ते 12 हजाराच्या मताने पराभव झालेला आहे. आणि मी shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिवसैनिक म्हणून 1990 पासून ते 2025 असं 35 वर्ष उभं हयातीत आयुष्य हे मी शिवसेनेमध्ये काढलं. आदरणीय माझे नेते शिंदे साहेबांबरोबर मी गेली 35 वर्ष काम करत आहे आणि मी एक शिवसैनिक होतो म्हणून उद्धव साहेबांची shivsena ह्या बाजूला माझ्या होती, शिंदे साहेबांबरोबरची जी मूळ ओरिजिनल shivsena होती ती माझी ह्या बाजूला प्रचारात उतरलेली होती. आणि हे सगळं सोलापूर जिल्ह्यानं मोहोळ मतदारसंघानं पाहिलेलं आहे. शिंदेसाहेब महायुतीमध्ये असताना सुद्धा मोहोळ मतदारसंघामधला शिंदेसाहेबांचा पूर्ण मूळ shivsena पक्ष हा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझ्या प्रचारासाठी मैदानात उतरलेला होता, ओपन उतरला होता. जिल्हाप्रमुख चरणराज चौरे या निवडणुकीचे सूत्र त्यांच्याकडे होती. मग तुम्ही मला सांगा, जर शिवसेनेनं माझ्या विजयासाठी जंग जंग पछाडला असेल तर मग शिवसेनेचे नेते आल्यानंतर मी जायचं नाही का? गेल्या वारीनं 19ला मतदान झालं, शिवसेनेला 73,000 मतं पडली, यशवंत मानेला 95,000 मतं पडली, 22,000 यशवंत मानेचा विजय झाला. त्या 22,000 मतामध्ये 11,100 मतं जर क्षीरसागरला पडली असती तर 11,000च मतं कमी पडली तर क्षीरसागर विजयी झाले असते. त्यामुळे इथली लढत ही shivsena वर्सेस rajan patil अशी लढत आहे. आणि बाळासाहेब ठाकरेचा कडवट शिवसैनिक असल्यामुळं शिंदे साहेब सोलापूर जिल्ह्यामध्ये आल्यानंतर मग ते अक्कलकोटला असतील, ते सांगोल्याला असतील, ते पंढरपूरला असतील किंवा उद्या मोहोळला असतील, हा शिवसैनिक म्हणून मी शिंदे साहेबांचं स्वागत करणार. आल्यापासून ते जाऊच तर मी शिंदे साहेबांच्या बरोबर राहणार.
ओके.